आपला बाप्पा कधी येणार? मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा, चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा, मागणे हे तुला आज गणरा.
नमस्कार मित्रांनो, मी Deep Madhavi, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमचा कॉम्पिटिशनचा शूट आहे. आता आम्ही शूट करणार आहोत, तुम्ही नक्की बघा, मजा येईल. आमच्या आता वस्तू बिस्तू सगळे झेप घेतले, भरले आणि आता आम्ही चालले शूट करायला सगळी. तर मित्रांनो, आता आम्ही परफेक्ट लोकेशनवर पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
चावी नाही लागणार. डिकी नाही.
इथं आम्ही थोडासा शूट करणार आहोत.
आता ना असा पुरं पुरं निघल ना कलर पुरं दोन्ही असा या जे बस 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 थांब.
निघेल ना कलर?
हा थोडासा असा ना आता पायाला तोराचा पायाला झिजर, हा झिजर पहिले झिजर ते हात तिकडं. हा तोल आता तोल असा तोल डायरेक्ट बस. अजून वरच्या जे
बघू शकता कसा आमची मेहनत चालली.
इथं आता लाव जरा इथं मामी लावून
तर कशा प्रकारे भंगारवाले बनलेले आहेत दोघे जण.
बस थांब. मस्त तुकडा बाटली बाटली ठेव म्हणू परत.
मी बाटली उचलल्या मी बाटली उचलली नको.
हा तू बाटली उचल ना, तू मूर्ती उचला. 1 2 3 थांब.
थांब. तर मित्रांनो, बघू शकता शूट कशा प्रकारे चालू आहे.
रेडी 1 हा सता नाही हा का? 1 2 3.
बस थांब. ते कसं करायचं माहित आहे? हे बघ, ही मूर्ती उचलली ना तुम्ही, तसा पुसाचा आणि याला पकडायचा. हे बघ, असा कपड्याला. आपले बाप्पा कधी येणार बोल.
आपले बाप्पा कधी येणार?
तोच ना टेक नक्की. हा, कशी बोल एकदा.
आपले बाप्पा कधी येणार?
जोरान बोल.
आपले बाप्पा कधी येणार?
परत बोल.
आपले बाप्पा कधी येणार? आपले बाप्पा कधी येणार?
कधी येणार आपले बाप्पा?
कधी येणार?
आपले बाप्पा.
कधी येणार?
तू तर करशील, बाटली ठेवशील. 1 2 3.
आपले बाप्पा कधी येणार?
हो गए, हो गए.
तर मित्रांनो, एक्झॅक्टली थोडा शूट आमचा झालेला आहे, या थोडाच बाकी आहे, एवढ्या तिथं आता आम्ही शूट करतो.
रेडी, 1 2 3.
आपले बाप्पा कधी येणार?
परत परत आपले बाप्पा.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे शूट करत आहोत, पाहू शकता तुम्ही.
थोडं या साईडला, या साईडला. पुढे या म्हणू, पुढे या तू. हाताचा हा का आता स्माईल. 1 2 3. बस थांब, बस थांब. 1 2 3. टपलो जम नाही का तुला? रेडी? हसाचा म्हणू जोऱ्यान. 1 2 3. हास, स्माईल. हसतच नाही. आता उद्या तर बरोबर आहे बा. अजून नको, थांबू नको. हा, बस. दोघा जण बरोबर बघा. मार पटापट.
ओके,
ताली बिली बजाने आजा आजा.
सिर्फ ना आप ताली बजाने का है क्या? हाँ,
इधर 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 रहो, इधर. जल्दी जल्दी. हा, चलो काम बाबा म्हणू का. हा, सबका स्माइल आली पाहिजे. दीप त्यांना ताली वाजवतो ना.
हे ताली बजा, ये उड़े मारेंगे तब.
थोड़ा उस साइड हो जाओ. तुम इधर आ जाओ. उसको उधर ही रहने दो, उसको उधर रहने दो. हाँ, बस बस बस. रेडी मनू? 1 2 3. परत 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 परत. 2 3.
छाती वाजली
बस, रेडी?
मला येत नाही.
हसाचा मनू. 1 2 3. हा.
ये हात. हा बस.
तर मित्रांनो, आता इथे शूट करणार आहोत आम्ही. आमची टीम सगळी इकडे राहिले, पण इथे शूट करायचा.
चल
हारांची इथं हार घेताना बस इथे शूट होणार आहे. हार घेताना आणि नारळ घेताना पाहू शकता तुम्ही. ये चालू का?
हात ये ना तुम्ही.
एक्झॅक्टली आता फायनल आम्हाला इथे परमिशन भेटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
मनू मनू कशी सांगले तुला?
दोन ठिकाणी विचारला तर आम्हाला दिली नाही, बोलते नाही करून देणार.
अशी अशी अशी. हा बरोबर.
एक्झॅक्टली आता यावेळी दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
हे इकडे नाही बघा काय ये 1 2 3.
बघू शकता कशा प्रकारे शूट चालू आहे. ओरिजिनल मध्ये वाटतं भंगारवाले ना. कसं वाटलं मग आज शूट करून?
अजून बाकी आहे. चल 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 चल.
तर मित्रांनो, एवढा बाहेरचा शूट होता तो कंप्लीट केला आणि आता आम्ही बाहेरचा शूट करण्यासाठी आलोय आणि आमचे मित्र पण आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बका टाइम लावले यावेळी ना, गर्दी पाहू शकता किती आहे, भरपूर गर्दी आहे. मंदिर पाहू शकता. आता आम्ही आतमध्ये शूट करणार आहोत. चला आता कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे गर्दी, खूप गर्दी आहे, पाहू शकता इथं. आता आम्ही ब्लॉग चालू केले, ते गर्दी पण खूप आहे.
जा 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 पाच
सीताराम सीताराम जय सीताराम.
सीताराम सीताराम रघुपती राघव सीता. बोलो बोलो
सीताराम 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 जय सीताराम.
तर मित्रांनो, आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आतमध्ये एंट्री करतोय, पुढे मस्त एकदम डेकोरेशन केलेलं आहे.
चलो चलो.
तर पाहू शकता आम्हाला ID card पण मिळालेला आहे या मंडळाकडून. धन्यवाद.
मात्र हॉल संपूर्ण खाली करावा.
थोड़े ही समय में महाआरती शुरू होने जा रही है.
तर मित्रांनो, आता बाप्पांची आरती चालू आहे आतमध्ये, त्यामुळे आता आम्ही थोड्या टायमासाठी बाहेर आलोय. आता आम्ही बाहेरचा शूट करणार आहोत, कारण की आम्हाला इथे REEL पण द्यायची आहे. REEL Competition आहे, त्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.
थांब जरा.
पाहू आता काय होतं. तर मित्रांनो, आता बाप्पांची आरती चालू होणार आहे. सर्वांनी दिवे लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
प्रभुजी रेडी. कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी श्रीमान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
तर मित्रांनो, एक्झॅक्टली आता मी बाप्पांच्या जवळ आलेलो आहे. पाहू शकता गर्दी खूप आहे, पण आता भरपूर आनंद होत आहे की आपल्याला आतमध्ये येण्याची प्रवेश केले आहे. चला पाहू शकता आपला बाप्पा. तर नक्की बघा. आता आम्ही चाललो घरा. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. टकले ह्याची.
अनाउंस करता हूँ, इसका कैश प्राइस है 21,000 और ये जाता है आतिश पाटिल को. जोरदार तालियों से उसका स्वागत कीजिए.
REEL Competition का second prize goes to Atish Patil. जोरदार तालियों से उनका स्वागत करें.
मैं चाहता हूँ कि तारू जाधव जी को रिक्वेस्ट करता हूँ कि उनका सम्मान करें और रामपुरा जी को साथ में.
जोरदार तालियां हो जाए.
हेलो, सबके लिए कॉन्ग्रेचुलेशन और इस कंपटीशन में पार्टिसिपेट जिन जिन लोगों ने किया उनको भी कॉन्ग्रेचुलेशन. बहुत अच्छा नियोजन आयोजन था. 10 दिन कैसे गए कुछ पता नहीं चला. Thank you.
Thank you Atish.
Next prize, first prize जो 51,000 कैश.
तर मित्रांनो, आज कॉम्पिटिशनचा दिवस होता आणि दादांनी 2 number काढलेला आहे, बघू शकता तुम्ही.
सब आप देखिए, सब consolation prize, first prize, second prize, third prize जिसे भी मिला है, आप सबको यहाँ पे रुकना है ग्रुप फोटो के लिए, प्लीज.
नाही भाईने 1 नंबर. कॉंग्रॅच्युलेशन भाई.
बघू शकता, खूप मेहनत केली होती आम्ही.
Ganpati Bappa.
तर मित्रांनो, बाप्पाच्या कृपाने आता मेहनतला फल मिळालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बाप्पा, तुला कसं वाटते मग 2 नंबर आल्याबद्दल?
जाम चांगला वाटला. याच्या मागं तुम्हीच होतं सगळं बागड बिल्ल, म्हणून माझा 2 नंबर आला. Thank you so much.
चला मित्रांनो, एक्झॅक्टली आम्ही स्टोरी टाईप व्हिडिओ रचली होती, पण ती आम्हाला टाकायला मिळाली नाही, कारण की या कॉम्पिटिशनमध्ये मंडळाला 80% दाखवायचा होता आणि 20% आपल्या मर्जीचे होता, म्हणून आम्ही दुसरी व्हिडिओ क्रिएटिव्ह केली आणि त्यामध्ये आमचा 2 नंबर आला. त्यामुळे आता आम्ही हॅप्पी आहोत आणि पुढच्या व्हिडिओसाठी आम्ही तयार आहोत. चला आता कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये.
Thank like करो, शेअर करो,
आता आम्ही पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहणार आहोत आणि पुढची व्हिडिओ नक्की 100% एकच नंबर येईल अशी व्हिडिओ असणार. चला आता ब्लॉग एंड करतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.